घे, चल.
सांग.
कोणतं चालू आहे आपलं? हे झालं ना?
झालं. झालं माझं. अरे पण थांब.
55,000 उतरली.
बघ, झालं पण. आता लिहू दे.
उतरली, आता उतरली.
7 6 4 4 9 4 0 2000 25, 31, 32, 33, 34, 35.
पिल्लूचं स्कॉलरशिपचा पेपर आहे ना, तर त्याचं एक्झाम आहे ना, तर मॅडमनी त्याला हे दिलं होतं पेपर घरी लिहायसाठी.
अबे हाय 7 ते 7.
तुम्ही बघू शकता, आता इथे पिल्लू करत आहे हिशोब.
मग 8 8 4 12 1, 5 4 0, 4 4 0, 200 नाही, 2001 आहे.
201 गेली.
आता त्याच बरोबर आलं.
बरोबर आलं तुझं उत्तर, बरोबर आलं तुझं उत्तर. माझं चिंगडा व्हायचं. हां, पुढचा घे, खालचा प्रश्न घे. 3425. पा कशी शाळा घेतो म्हणतो त्याला, त्याला मराठी कळत नाही, तो म्हणतो इंग्लिशमध्ये सांग, है ना? आवर रे, आवर ना, नको ना पाचटपणा करू, आवर.
थांब. 3400, 3425, 158.
चबरा झालंय हे चिंगळं. हां, बघा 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 त्याचं तोंड बघा, बघा बघा त्याचं तोंड. असं डोळा बघा केवढा मोठा दिसतो. बघा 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 बघा.
प्लस का मायनस आहे?
गुणाकार, गुणाकार.
गुणिले.
गुणाकार, गुणाकार.
पाची आठी.
पाच आठी.
पाची आठी 40, 40.
पाच आठा 40.
40.
हां, घे. व्हेरी गुड रे, हुशार झाला रे माझे भाऊ ना. किती पटकन हिशोब येतो ना बाई.
9 4 5 4 2 8 16, 16 आणि 8 4, 17 18, नाही, 17 18 19 20, 20 20 0 इथं हाताला 2, 4 1 4 एक कोणी ना.
पाच आठा 40. हां. बे बे आठी 16. 20. चार एक.
4 कोणी.
चार, चार दुनी आठ.
4 दुने 8 आणि मम्मी 8 आहे ना? 8 आहे ना? 8 आहे. हा, 4 दुने 8, हा, 9 10 11, 11, 9 10 11, हा 11. एक हाताला एक 4 आहे का? नाही आहे, 4000 नाही आहे. चुकलाय गुणाकार. नाही, चुकलंय रे माझं, चुकलंय माझं. सांग मला अजून एकदा, अजून एकदा सांग.
आवर. किती आलं उत्तर?
चुकलंय.
किती आलं उत्तर?
4100.
4100.
<coughs> नाही.
चुकवलं तू.
आता घे.
दुसरा प्रश्न घेतो का?
तर आता इथे ना काही स्कॉलरशिपमध्ये पेपर जे आलेले होते तर ते ना पिल्लूला काही गणितं मनाने सोडवायचे होते आणि काही गणितं जे पुस्तक आहे स्कॉलरशिपचं आलेलं तर त्या स्कॉलरशिपचा अभ्यासचा ते जे पुस्तक दिलं म्हणजे घेतलेलं होतं विकत आणि त्या स्कॉलरशिपच्या पेपर ते जे एक्झाम होते त्याचं उत्तर काही स्कॉलरशिपच्या पुस्तकामध्ये होतं आणि काही उत्तरांची प्रश्नपत्रिका फोनवर पाठवलेली होती आणि काही गणितं मनाने करायचे होते. असे 2-3 प्रकारे म्हणजे गणित, बुद्धिमत्ता, विज्ञान असं करून सर्व प्रश्न होते. तर भरपूर दिवसापासून चालू होते, पण आता थोडेफार 4-5 दिवस आधी ना पिल्लू नुसता खेळायला जायचा, खेळायला जायचा. आणि तर मग म्हटलं आता चल त्याचा अभ्यास तरी घेऊ. एक दिवस शाळेत मी गेली तर मॅडम सांगत होती की म्हणजे तो छडा खातो, अभ्यासाला हुशार म्हणे, तसं सांगितलं तर लगेच अभ्यास करून घेतो, पण त्याला काय जे घरी होमवर्क दिलं म्हटलं तर तो अजिबात करत नाही, काय नाही, किंवा छडा खात राहतो रोज. तर म्हटलं चला बघू काही काही नाही खरंच. तर मग मी त्याचं ना दप्तर म्हणजे जेवण वगैरे केलं आम्ही आणि म्हटलं चला बघू त्याचा अभ्यासाचं काय आहे, स्कॉलरशिपचे जे काय पेपर आहे बाकी त्याचे काय हालत आहे काय नाही. तर त्याच्यातले ना स्कॉलरशिपचे 2 पेपरमध्ये एकामध्ये त्याला 100पैकी 178 पडले आणि एकामध्ये 100पैकी 186. तर त्या असे सर्व पेपर आहे ते 10 पेपरमधून 2 पेपरमध्ये त्याला एवढे मार्क पडलेले दोन पेपरमध्ये. तर अजून बाकीचे जे काही 8 आहे तर त्याच्यातले 3 पेपर झालेले आहे आणि अजून ते 4 का 4 एक पेपर बाकी आहे वाटतं. तर असे 5-6 पेपर थोडं थोडं बाकी आहे. तर म्हटलं चला आता त्याचा अभ्यास घेऊ. तर त्याचा जो काही हा स्कॉलरशिपचा बाकी होता तर म्हटलं चला हे प्रश्न त्याला सांगते मी. मला तो म्हणायचा एकामागे एक सर्व असे एकखट्टे उत्तर सांग, पण मग कसं राहतं स्कॉलरशिपचं एक तर मग आपल्याला काही एवढं रोल वगैरे माहिती नाही, पण मी त्याला सांगत होते मी एक एक सांगते तुला. तर त्याचं म्हणणं होतं मला एकामागे एक एकखट्टी 4-4 5-5 अंक सांग, आणि ते अंक कधी 1वर असायचं, कधी 3वर असायचं, कधी 4वर असायचं, कधी 2वरच असायचं सारखं सारखे. तर मग मागे पुढे आकडे वगैरे झाले तर परत त्याच्यामध्ये मार्क कटिंग वगैरे होतात. आणि हे पहिलंच वर्ष आहे ना, तर काही मलाही एवढं काही ह्या स्कॉलरशिपच्या पेपरचं नॉलेज नाही आहे, पण तरी आता पिलूचं बघण्यात येते तर थोडं थोडं कळतं आहे मला पण. तर मग मी आता त्या दिवशी शाळेमध्ये गेली आणि मॅडमला विचारलं, म्हटलं मॅडम तुम्ही जे स्कॉलरशिपचे पेपर वगैरे पाठवले तर त्याचं ते कसं आहे म्हटलं, त्याला काही ट्युशन लावायची गरज आहे का? तर मॅडम म्हणाल्या आता नका लावू म्हणे, झालं म्हणे आता 18 तारखेला ते त्याची म्हणजे जसं पेपर आहे म्हणे, तर आणि तशी त्याला ट्युशनची गरज नाही म्हणे जास्त.
नका लावू म्हणे. तर मग मी त्याला ना त्या स्कॉलरशिपचं ट्युशन लावली होती. तर आता मी काय करते, 10 दिवस ना ते ट्युशनचे जे काय पैसे होईल मॅडमला सांगते की 10 तारखेपर्यंत ट्युशन घ्या आणि त्याच्यानंतर मग मी स्कॉलरशिप ट्युशन बंद करून देईल. कारण की मॅडम शाळेमध्ये अभ्यास घेतेस ना, मला काही एवढं माहिती नव्हतं. तर मग नंतर मग सांगत होता पिल्लू की मग अर्धा अभ्यास पुस्तकातला आहे, अर्धा अभ्यास मनाने आहे आणि अर्ध्या अभ्यासाचे गणित सोडवायची आहे, असं आहे म्हणे ते. तर हे मी पहिल्यांदा स्कॉलरशिपचे जे काही पेपर आहे ते बघत होते ना. तर आणि इथे ना काही पिल्लूच्या पप्पाला अभ्यास घ्यायला काही त्यांना काही एवढा वेळ भेटत नसतो आणि तो काही जसा तो काही माझ्यापाशी बसतो अभ्यासाला तर तसं काही तो त्याच्या पप्पाचं ऐकत नाही. आणि त्याचे पप्पा पण कामावरून जसं काही 7ला गेला की संध्याकाळी 8लाच घरी येतात आणि परत त्यांना तिकडून आल्यावर काही अभ्यास घ्यायची कॅपॅसिटी राहत नाही किंवा इच्छा होत नाही की काय काय माहिती, आणि तो ऐकत पण नाही जास्त त्यांचं. तर मग म्हटलं चला मीच घेत जाईल त्याचा अभ्यास. तर मग मी स्वयंपाक वगैरे आवरला, आम्ही सर्वांनी जेवण केलं आणि 9 वाजले होते. म्हटलं चला त्याला अभ्यासाला बसू. जेवण वगैरे केलं आणि तो लगेच पलंगवर जाऊन फोन घेऊन बसला. मग मी त्याला बोलली की मोबाईल वगैरे ठेव म्हटलं, तुझं काय काय चाललं आहे म्हटलं. तर मग इथं आमचे जेवण वगैरे सर्व झालेले होते. म्हटलं आता चला त्याचा स्कॉलरशिपचा मी अभ्यास घेते. तर मग आता मी इथून जेवण वगैरे सर्व झालं आमचं. तर आता त्याचं दप्तर घेतलं, त्याला बोलवलं, म्हटलं इकडे ये बस म्हटलं इथं. आणि अजून त्याचं जे काही ट्युशन हां स्कॉलरशिपचा अभ्यास झाला होता तर त्याला सांगत होती लगेच तो म्हणजे असं म्हणजे त्याला कंटाळा आला होता अभ्यास करायचा. म्हटलं चल तुझी इंग्लिशची बुक आण, तुझी मराठीची बुक आण, तुझी गणिताची बुक आण. तर मी त्याचं सर्व दप्तर बघितलं, मला काही भेटलंच नाही. मग मी त्याला 1-2 स्केल मारल्या हलक्या हलक्या. तर मग लगेच तो त्याच्या हाताने जाऊन मला वह्या काढून दाखवायला लागला. मला मॅडम सांगत होती की त्याचा शाळेचा पण अभ्यास भरपूर अपूर्ण असतो म्हणे, तो जास्त म्हणजे कंप्लीट नाही करत घरी, म्हणजे स्कूलमध्ये छडा वगैरे खातो म्हणे. म्हटलं ठीक आहे. तर मग आता इथे मी त्याचा अभ्यास घ्यायला बसली होती आणि खरंच त्याचा अभ्यास बघितला ना तर तो
मागे मेरी जाना सीने से लग जा तू मागे.
अभ्यास चालू आहे बच्चूचा, अभ्यास चालू आहे अभ्यास. त्याचा भरपूर अभ्यास अपूर्ण आहे शाळेमध्ये भरपूर. मॅडम सांगत होती त्याचा अभ्यास कंप्लीट नसतो, हुशार आहे म्हणे तो, पण अभ्यास पूर्ण नाही करत, रोज छडा खातो. म्हटलं चला बघते तरी खरंच त्याचा अपूर्ण होतं. मग म्हटलं चला कंप्लीट करते आणि त्याला सांगते की असं नको करत जाऊ, आपले पप्पा पैसे भरतात स्कूलमध्ये, असं वाया जाऊ द्यायचं नाही आपला अभ्यास. त्याला माहिती आहे सगळं, तरी बघू आता 11 वाजले.